युतीने जे आहे ते सॉरी, भाजपने मित्रपक्षांना प्रस्ताव दिलेला आहे की 25 ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होणार आहेत विधानसभेमध्ये, कसं पाहता?
बिलकुल, ज्या ठिकाणी दोन्ही तिन्ही पक्षाचे उमेदवार मजबूत आहे त्या ठिकाणी उमेदवाराला थांबवणे हे पक्षाचं मोठं नुकसान होते. म्हणून 25 ठिकाणी भाजपने जो प्रस्ताव दिला की मैत्रीपूर्वक लढत झाली पाहिजे, त्यासाठी अजितदादांनी सुद्धा स्वीकारलं पाहिजे. अजितदादांच्या उमेदवारामध्ये जेवढा दम आहे त्यांनी उमेदवार उतराव, ज्यांच्यामध्ये भाजपचे मजबूत उमेदवार आहेत ते उतरतील आणि मैत्रीपूर्वक लढत लढून खऱ्या अर्थानं महायुतीचा जोही उमेदवार निवडून येईल तो महायुतीचाच फायदा होईल. म्हणून दमदार उमेदवाराला थांबवणे म्हणजे महायुतीचं नुकसान करणं.
भाऊ, मैत्रीपूर्ण लढतवरून प्रश्न एक दुसरा की बडनेरामधनं तुम्ही महायुतीकडनं तुम्ही निवडणूक लढणार असं तुम्ही म्हणतायत, भाजपने देखील या ठिकाणी दावा केला आहे, राष्ट्रवादी देखील, तुम्हाला काय वाटते बडनेरा मतदारसंघात?
भाजपने 25 जागा ज्या मागितल्या ते अमरावती शहर मतदारसंघ मागितलेला आहे आणि बाकी महाराष्ट्रामधले बाकीचे मतदारसंघ मागितले आहे. बडनेरामध्ये महायुतीचा उमेदवार मी आहे. मी युवा स्वाभिमान पार्टीतर्फे लढणार आहे. माझं चिन्ह पाना आहे. Davendra Fadnavis साहेबांनी मला हिरवी झेंडी दिलेली आहे आणि त्यानुसार महायुतीचा उमेदवार म्हणून मी त्यांनी त्या ठिकाणी पूर्णपणे त्याला समर्थन दिलेलं आहे आणि 5 ते 6 जागा मी सुद्धा युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने त्यांना मागितलेले आहे की महायुतीतर्फे युवा स्वाभिमान पक्षाला सुद्धा जागा द्या, जेणेकरून महायुतीचे उमेदवार युवा स्वाभिमान पार्टीवरही निवडून येतील आणि महायुतीचा त्याच्यामध्ये फायदा होईल.
नाही, हे तर रवी राणाचं मानसिक संतुलन बिघडल्याचं लक्षण आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते इतके काही उथळ नाही आहे की त्यांना जे वाटतं आहे, कारण की रवी राणा ज्या ज्या गावात चालला त्या त्या गावातले लोक आता विचारतात आहे की जुन्या कामाचं काय झालं, 3-3 5-5 वर्ष झाले फलक लावले आहे, त्याचे अजून काम सुरू झालं नाही. दहीहंडीला मिळाला अत्यल्प प्रतिसाद. दहीहंडीमध्ये देवेंद्रजी माननीय मुख्यमंत्रीजी आले नाहीत, याचा अर्थ स्पष्ट आहे की त्याच्या पायाखालची वाळू आता सरकते आहे. आणि म्हणून कुठलीच प्रक्रिया नाही, महाराष्ट्रातली कुठलीच सीट जाहीर नाही, कुठल्याच प्रकारची चर्चा नसताना देवेंद्रजी याला हिरवी झेंडी दाखवणार आहे. हास्यास्पद आणि मानसिक संतुलन बिघडल्याचं लक्षण आहे. बडनेरा मतदारसंघातल्या जनतेला आता बदल हवा आहे आणि भारतीय जनता पार्टीत वर्षानुवर्ष काम करणारे कार्यकर्ते, पक्ष वाढवणारे, टिकवणारे कार्यकर्ते असताना या संधी साधू आणि बाजार गुंड्यांना हिरवी झेंडी देईल असं बिलकुल आम्हाला वाटत नाही. त्यामुळे संभ्रम निर्माण करण्यासाठीचं हे त्यांचं वाक्य आहे. नक्कीच बडनेरा मतदारसंघातील नागरिक यावेळी बदल घडवेल.
आणि रवी राणाला दाखवून देईल की काम करणारा माणसाच्या पाठीशी आम्ही उभा आहे, नाही केवळ इव्हेंट करून मतं घेण्याचं. आणि म्हणून आमचा देवेंद्रजीवर विश्वास आहे. देवेंद्रजी कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहणारे नेते आहेत, ते अशा संधीसाधू लोकांच्या पाठीशी उभे राहणार नाहीत.